मागच्या आठवड्यात थायलंडमध्ये भूकंपाचे तीव्र धक्के जाणवल्यामुळे बँकॉक आणि आजूबाजूच्या देशांना याचा मोठा फटका बसलेला होता. उंच इमारती अगदी पत्त्यांच्या घरासारख्या ढासळल्याचे दृश्य समोर आलेले होते. या आपत्तीमुळे प्रचंड आर्थिक नुकसान आणि जीवितहानी झालेली होती. हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेचे व्हिडिओ पाहून आज देखील मन सुन्न होतंय. दरम्यान, आज सोलापूर जिल्ह्यात भूकंपाचे हलके धक्के जाणवल्याची बातमी समोर आली आहे. सांगोला हे या भूकंपाचं केंद्रबिंदू असल्याचं कळतंय. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राने ट्विटद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. त्यामुळे सोलापूर आणि परिसरातील नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा या ठिकाणी 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के अनुभवायला मिळाले. आज सकाळी 11 वाजून 22 मिनिटांच्या सुमारास काही क्षणांसाठी हे धक्के जाणवल्याची माहिती कळतीये. सुदैवाने या भूकंपामुळे कोणतंही नुकसान झालेलं नाहीये. तरीही भूकंपाची बातमी कळताच लोकांच्या मनात मात्र चिंता निर्माण झाली आहे. सांगोला हे या भूकंपाचं केंद्रबिंदू असल्याचं राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वारंवार भूकंपाचे धक्के बसत असतात. कोयना परिसर हा तिथल्या भूकंपाचे मूळ ठिकाण मानलं जातं. सौम्य धक्क्यांनी हा भाग नेहमीच हादरतो. परंतु अशा घटनांमुळे लातूरच्या किल्लारीच्या भूकंपाच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झालेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आजच्या भूकंपानंतरही काही लोकांनी लातूरच्या त्या भयंकर प्रसंगाला उजाळा दिल्याचं दिसून आलंय.